हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि गावाकडचं आता रुटीन सुरू आहे. आम्ही जम्मूहून गावाला आलो आहे तर ना रोज काही ना काहीतरी नवीन कामं सुरू आहे. तर आज पण काहीतरी वेगळं होतं. आज ना आपला जो मेन दरवाजा आहे ना तो थोडा खराब झाला होता. तर चला म्हटलं आता फौजी म्हटले मी आहे तोपर्यंत हे काम करून घेतो. आणि हा नवीन दरवाजा आपला लावला होता समोरच्या दरवाजाला, म्हणजे मेन गेट आहे आपलं हे. आणि खूप छान आहे दरवाजा. आणि पहिला होता ना तो आपला सिंपल होता, हा थोडासा वेगळा आहे काहीतरी. आणि ते भैया आले होते, मला वाटतं सकाळी दहा अकरा वाजता आले होते. आणि आम्हाला वाटलं नव्हतं एवढा वेळ लागेल, पूर्ण दिवस गेला हे सगळं काम करण्यासाठी. आणि फौजी पण होते त्यांच्या मदतीला, दोघं मिळून ते दिवसभर काम करत होते. आणि आता इथं आपला दरवाजा वगैरे जोडून झाला आहे. त्याच्यानंतर त्याच्या कडी वगैरे असतात ना, तो पकडायला कुंडा वगैरे हे सगळ्या गोष्टी आता इथं जोडत आहेत. आणि मला वाटतं तर संध्याकाळचे चार साडेचार वाजले होते. मला सर्वांसाठी चहा वगैरे बनवायचा आहे. चला तर आता चहा वगैरे बनवते आणि आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. बघूया आजचा व्हिडिओ कसा होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी काय काय व्हिडिओ दाखवते. चला तर बघूया. आणि चला आता मला ना इथं संध्याकाळचा चहा बनवायचा आहे, कारण ते भैया पण आपल्या घरी सकाळपासून काम करतायत. तर मी त्यांना म्हटलं फौजींना नाश्ता वगैरे बनवतो, तर ते म्हटले नको, मी जेवण वगैरे करूनच आलो आहे. आणि आता संध्याकाळचं चहाचं टायमिंग झालं होतं, चहा बिस्किट वगैरे देऊया म्हटलं. एका साईडला चहा वगैरे ठेवला आहे. आणि चला मग आता चहा वगैरे बनला होता, सर्वांना चहा वगैरे देऊया. आणि मला ना म्हणजे पर्सनली असं वाटतं की जेव्हा आपण दिवसभर काम करतो आणि संध्याकाळी चार पाच वाजता थोडाफार चहा घेतला ना, थोडं म्हणजे छान वाटतं आणि नंतर परत काम करायला आणखी एनर्जी मिळते. त्यामुळं कितीही थकावट असून दे, चहा घेतलं की थोडीफार थकावट जाते. आणि आता इथं मी ना बाहेर चहा वगैरे देत आहे. चला तर सर्वांना चहा वगैरे देते, त्याच्यानंतर मी आणि फौजी पण चहा घेईन.
आणि इथं मी फौजींना आवाज देत होतो चहा घ्यायला, म्हणजे न्यायला या. फौजी बाहेर सर्वांना चहा देतील, त्याच्यानंतर मी आणि फौजी पण चहा घेईन. आणि गावाकडं आल्यापासून ना कामं म्हणजे काही ना काहीतरी नवीन चालूच आहेत. कारण कसं वाटतं आपण एक महिना सुट्टीवर आलो आहे तर ह्या सगळ्या गोष्टी पटपट आवरूया, कारण असं तर आपण लवकर येत नाही. आणि दरवाजाचं पण काम भरपूर म्हणजे मला वाटतं भरपूर दिवस झालं म्हणतोय करायचं करायचं, पण सासू सासऱ्यांना दोघांना कसं ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात जास्त आणि मग ते करायला पण नको म्हणतात. चला म्हटलं आता फौजी आले आहेत तर ही कामं करून घेतील. आणि इथं मी चहा आणि ब्रेड खातोय. मला ब्रेड वगैरे खूप आवडतं, पण गावाकडले जम्मूमधले ब्रेड आहेत ना ते पूर्ण प्लेन असतात, गोड वगैरे तर बिलकुल नसतात, त्यामुळे ते खायला पण नको वाटतात. पण गावाकडले ब्रेड आहेत ना हलके हलके गोड असतात, त्यामुळे चहा आणि ब्रेड खायला खूपच छान वाटते. चला आता इथं मी आणि फौजी चहा घेईल आणि करा ब्लॉग कंटिन्यू. बघूया आता काय काय रुटीन आहे नंतरचं. आणि त्याच्यानंतर चहा वगैरे घेऊन झाला आणि मी इथं आपल्या इथं शेतामध्ये आलो होतो. मला ना कोथिंबीर पाहिजे होती. आज मला संध्याकाळच्या जेवणामध्ये अंड्याची भाजी वगैरे बनवायची आहे. आणि बाकीचं आम्ही कांदे वगैरे लावले होते, ते पण म्हटलं चला बघून येऊया. त्या त्याच्यानंतर मला वाटतं आलीच नाही, भौम पौर्णिमे दिवशी आली होतो, पण तेव्हा एवढं काही लक्ष नाही दिलं. तर आलो आहे तर म्हटलं चला कांदे वगैरे आपले कसे आहेत ते बघूया. कांदे वगैरे बघून झाले आणि आता इथं मी कोथिंबीर वगैरे घेत आहे. आणि गावाकडे बघा सगळ्या गोष्टी एकदम ताज्या ताज्या, जेव्हा जे पाहिजे ना तेव्हा आपण शेतातून जाऊन घेऊन येता येऊ शकतोय आणि आपल्या भाजीमध्ये आमटीमध्ये वापरू शकतो. आणि गावाकडचे जेवण वगैरे मग खूप टेस्टी बनतंय. आणि बघा किती छान कोथिंबीर आहे, एकदम ताजी ताजी. चला आता कोथिंबीर वगैरे घेऊन झाली, घरी जाऊया. घरी जाऊन मला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आणि गावाकडं ना थोडंफार लवकरच स्वयंपाक बनवला जातो. आणि ह्या माझ्या चुलत सासूबाई आहेत, त्या चालल्या होत्या वॉकिंग करायला शाळेत, म्हणजे बहुतेक मला आठवना वॉकिंग करायला चालल्या होत्या. तर त्यांच्याशी माझं काही ना काहीतरी बोलणं पण चालू होतं. आणि इथं कृणाल बघा येताना तर बोलला मम्मा मी चालत येतो, आणि आता प फौजींबरोबर खांद्यावरती बसलाय. आणि हे शेत आहे ना ते आमच्या घरापासून थोडंसं लांब अंतरावर आहे, तिथं आम्ही कोथिंबीर आणायला गेलतो. बाकीचे जे शेत आहे ते आमच्या घराच्या आसपासच आहेत, जास्त काही लांब जावं लागत नाही. चला आता घरी जाऊया आणि बघूया.
आणि आता इथं घरामध्ये आली तर मला आता संध्याकाळची स्वयंपाक बनवायचा होता आणि अंडी वगैरे बॉईल करायला मी जातानाच ठेवून गेलो होतो, जेव्हा मी कोथिंबीर आणायला गेलो तेव्हाच. आणि आता आलो बघितलं तर ते छान बॉईल झाले होते. आणि आता त्याच्यावरले छिलका वगैरे काढतो आणि मस्त अशी भाजी अंड्याची बनवणार आहे मी आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये. आणि सासूबाई वगैरे बसल्या होत्या बाहेर, त्यांच्या मैत्रिणी वगैरे होत्या. मैत्रिणी म्हणजे त्यांच्या जाऊबाई वगैरेच आहेत त्या सगळ्या. आणि आमच्या इथं शेतामध्ये आमची पाच सहा घरं आहेत, तर इथं आम्ही एवढेच राहतो. तर छान सर्वांच्या संध्याकाळी गप्पा वगैरे असतात. सगळ्यांचं घरातलं काम आवरलं की मग सगळ्यांच्या गप्पा चालू होतात. मी पण आता माझा पटपट स्वयंपाक आवरीन आणि मी पण सगळ्यांसोबत बाहेर बोलायला जाईन. आणि इथं कुणालला बघा काहीतरी हवं होतं. आणि जेव्हापासून कुणाल गावाला आला आहे ना, खूप हट्टी झाला आहे. प्रत्येक गोष्ट त्याला पाहिजेच असते. जरी मी दिली नाही तर त्याची आई किंवा बाबा देतातच. तर त्याला आता इथं काहीतरी पाहिजे होतं. आणि कुणालनं ना गावाला गेल्यापासून खूप कमी प्रमाणात जेवण केलं, तर बाकी सगळ्या गोष्टी खात होता, पण जेवण म्हटलं ना रडायचा, उगाच नाटक करायचा. आणि कुणाल इथं ना मला वाटतं फौजींच्या मागं लागला होता जाण्यासाठी, त्यामुळे तो रडत होता. आणि आता इथं बघा फौजी निघाले आहेत गावात. फौजींना पण रोज संध्याकाळी गावात जावं लागतं, कारण त्यांचे दोस्त वगैरे गावात आहेत तर त्यांना भेटायला. तर अर्णव कुणाल त्यांच्या पाठीमागं लागले होते. मी म्हटलं चला थोड्या वेळ त्यांना पण घेऊन जावा, थोडंसं त्यांना पण फिरायला मिळेल. कारण आमच्या इथं आम्ही शेतामध्ये राहतो ना, इथं लहान मुलं कोण म्हणजे जास्त नाहीत, एक दोन आहेत ते पण बाहेरच आहेत सगळेजण, इथं जास्त कोण नाहीत. आणि जे आहेत ते मोठे आहेत जास्त, तर त्यांना खेळायला वगैरे थोडा प्रॉब्लेम येतो आहे. तर मी म्हटलं चला थोडं त्यांना घेऊन जावा, त्यांना पण थोडं छान वाटेल आणि तुम्ही पण फिरून या. आता इथं मुलं वगैरे चालले आहेत गावाकडं. चला तर त्यांना सर्वांना बाय बाय करूया आणि मी पण राहायला स्वयंपाक वगैरे बनवते. आणि चला आता फौजी आणि मुलं गेले आहेत गावाकडे फिरायला. आता मी जाते, माझा स्वयंपाक वगैरे आवरतो, कारण ना मला पण वेळ होत होता, मुलांना बाहेर घालवायला गेले त्यात थोडा माझा टाईम गेला. आता भाजी वगैरे मी फोडणी दिली होती, मला भाकरी किंवा चपाती वगैरे बनवायची आहेत. आणि आजचं माझं गावाकडलं रुटीन असं होतं. आमच्या घरामध्ये हे नवीन काम चालू झालं होतं, ते पण मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवले. तर माझे गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.